आज आपण पाहूया हरिपाठामधील सहावा अभंग आणि अर्थ. साधुबोध झाला तो निरोनिया ठेला, ठाईचा मुरला अनुभव. कापुराची वाती उजविल्या ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसी. मोक्ष रेखे आला भाग्ये विनठला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी आत्मतत्वी. या अभंगात श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, साधन चतुष्टय अधिकान्यास श्री गुरुरूपी साधूने तत्वमासी या वाक्याचा बोध केल्यावर देह इंद्रियातीत मी ब्रह्म आहे असा अनुभव होतो.
ओ हरिप्रसाद, ए चौरसिया.
पण तोही अनुभव स्फुरणरहित ज्ञानरूप ब्रह्मामध्ये नाहीसा होतो. मग तो अधिकारी देहबुद्धीने अथवा देहतिथी जीवबुद्धीने अथवा जीवतिथी शिवबुद्धीनेही न उरून अवशेष ज्ञानज्ञानातीत सहज निर्धात्म ब्रह्मस्थितीने असतो. जसे कापूररूपी वात अग्नीच्या ज्योतीने पेटली म्हणजे कापूर व अग्नी ह्यापैकी काही एक शिल्लक राहत नाही, त्याप्रमाणे साधूंच्या अंकित झालेल्या हरिभक्ताची विद्या अविद्येची निवृत्ती होऊन नित्य निधर्म मोक्षभूमिकेवर प्राप्त होऊन तो परम ऐश्वर्यरूप मोक्षाने सुशोभित होतो.
ओ हरिप्रसाद, ए चौरसिया.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मला साधू संतांच्या संगतीत असण्यात गोडी वाटते आणि मला सर्व जनात व वनात आत्मस्वरूपाचा हरी दिसतो आहे, असं या अभंगात श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. रामकृष्ण हरी.